मी माझा मनोबत त्या ठिकाणी व्यक्त करणार आहे छत्रपती शिवरायांना या ठिकाणी वर्तन करतो या शिवसेना मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित तालुक्याचे आमदार आदरणीय शरद सोनोने सर्वांचा एक सामूहिक सामूहिक उल्लेख करतो आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि ज्यांच्याशिवाय या मेळाव्याला खऱ्या अर्थाने शोभा होती ते उपस्थित आपण सर्व माझ्यावरती या पक्षावरती प्रेम करावा की आपल्या मनापासून या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो आज मेळावा जर त्याला शिवसेनेचा असला तर मी सर्व अडचणी तुमच्या माध्यमातून मी जे काही समाजकार्य केलेलं आहे त्या समाज कार्यावरती प्रेम करून या ठिकाणी जबाबदारी उपस्थित राहिलेली आहे मी त्यांच्या देखील मनापासून या ठिकाणी कौतुक करतो तर भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत मी एक सर्वसामान्य कुटुंबात आता जन्म घेतलेला मुलगा आई वडिलांचं स्वप्न होत एक चांगलं व्यक्तिमत्व आमच्या या कुटुंबाचं नाव लौकिक केलं असं व्हावं आणि मी शिक्षण केंद्रात करून अनेक संघर्ष करत मुंबई तुम्ही असेल या ठिकाणी जाऊन मला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यातून अपयश झालं आम्ही मला गावचा रस्ता धरला गावाला व्यवसाय करायचा अशी मनाची जिद्द मागली आणि व्यवसायाच्या माध्यमातून मी थोडासा नावारोपाला लागलो जसं जसं नावारोपाला यायला लागेल तसं मी लोकांना मदत करत गेलो शेवटी दादा मी तुमचा कार्य करत आहे मी येतात बाजूला असल्यापासून तुमच्या गाडीत बसत होतो दोन हजार चौदा साली मी दादा तुमचं मला तुमचं काम केलं त्यावेळेस माझी राजकीय परिपक्वता अजिबात नव्हती मी जाहीरपणाने मान्य करतो एकोणीस साली मी तुमच्या सोबत नव्हतो त्याही त्याही वेळेस माझं वय पाहता मला राजकीय परिपक्वता होती परंतु दोन हजार चोवीस साली मी दादा आपलं काम कन्नदारांनी त्या ठिकाणी केलं परंतु हे होत असताना मी व्यवसायाच्या माध्यमातून ज्यावेळेस पुढे गेलो त्याच्यावेळेस लोकांच्या अडचणी समजून त्यांना मी मदत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जितकी शक्य होईल तितकी मदत त्यांना मी निस्वार्थीपणाने केली आणि बघता बघता माझं वाढदिवस दोन हजार तेवीस साली अकरा मेला असतो त्यावेळेस आणि पाठवावरती भीषण दुष्काळ होता आम्ही सर्व मित्र मंडळी त्या ठिकाणी बसलो होतो आणि वाढदिवसात

उल्लेख केलं असे की त्या ठिकाणी पाण्याचं काम चांगलं केलं परंतु आता एक गोष्ट देखील मी आपल्या गावातून या ठिकाणी सांगू इच्छितो की मी सुरुवातीला ज्यावेळेस त्यांच्या चालू केला त्यावेळेस एक कॉल केला होता की जोपर्यंत आणि पटावरती पावसाचं पाणी पडून बोरवेलला आणि विहिरीला पाणी येत नाही तोपर्यंत एक सत्कार सुद्धा घेणार नाही आणि शेवटपर्यंत तुमची टँकरची व्यवस्था चालू ठेवली आता एप्रिल महिन्यात चालू केलेला टँकर जवळपास जुलै महिन्यापर्यंत त्या ठिकाणी आपण चालू ठेवला आणि या ठिकाणी समोर बसलेली सर्व माणसं त्याच परिवार तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिले आहे नंतरच्या कालावधीमध्ये आणि रस्ते असतील विद्यार्थ्यांना मोबाईल टॅब असतील शैक्षणिक माध्यमातून आपण त्या ठिकाणी काम करत होतो आणि बघता बघता दादा तुमची दोन हजार चोवीस ची निवडणूक त्या ठिकाणी आली माझी काही कोणी राजकीय इच्छा नव्हती की मी काही काम करावं परंतु दादा मलाच कळलं नाही तुमच्या प्रेमात मी कसा पडलो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलं की आपला दादा खऱ्या अजून त्या ठिकाणी एकटा पडलेला आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी मनापासून मदत मनापासून काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि हे करत असताना मला दादा त्याची व्यवसाय करत असताना राजकारणात येऊ द्याचा आणि त्यांनाचा संकेत होता परंतु दादा तुमच्या प्रेमापोटी तुम्ही मला वेळोवेळी केलेली मदत

त्यासाठी की माझा व्यवसाय कसा बंद होईल याचं देखील षडयंत्र रचलं पण तरी सुद्धा मी डोळ्यासमोर ठेवून मी थांबलो नाही आणि समाजेवरती एखाद्या बाबा

मी आपल्या संघटनेच्या पुढे देखील जाणार नाही आपले शब्द पुढे तर घ्यायच पुढे नसणार ज्या ज्या गटामध्ये मेळा झाले त्या त्या सर्व ज्येष्ठ मंडळी असतील बाबू या सर्वांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केलेली आहे आता तुमच्या तुम्ही जे काही भाग द्या तो मी मान्य करेल हे देखील या ठिकाणी जाहीर समजू इच्छितो आणि या गटाला तुमच्या माध्यमातून मी सुदृढ करण्याचा निश्चितपणा प्रयत्न करेन आपण सर्वांनी जे काही आजपर्यंत या ठिकाणी दाखवलंय ते निश्चितपणा मी पुढे अशा प्रकारचे घेऊन